नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मार्केट यार्डमध्ये. तर मित्रांनो, आज आवक तर वाढलेलीच आहे आणि आज आपण पाहूया की आज भाव किती निघालेला आहे, आवक किती झालेली आहे आणि कांद्याची परिस्थिती काय आहे. आणि मित्रांनो, आपली जी मागच्या व्हिडिओमध्ये जे खास मुलाखत झालेली होती त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे, तर त्याच्या त्याच्यामुळे माझा मनापासून तुम्हाला धन्यवाद. आणि मित्रांनो, मी परत एकदा सांगतो की जर तुम्हाला अजून काही याच्या विषयावर जर कोणाची मुलाखत तुम्ही सांगा, तुमच्यानुसार कोणाची मुलाखत घ्यायची आणि पुढची व्हिडिओ कोणाची काढायची आहे, तर तुम्ही जरा मला कमेंट सेक्शनमध्ये सजेस्ट केला प्लीज. नक्की माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा की पुढची व्हिडिओ कोणाची घ्यायची आहे, पुढची व्हिडिओ कशाबद्दल बनवायची आहे, तर मी नक्की हे व्हिडिओ बनवणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना हे व्हिडिओ शेअर करा ना आणि आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तुमच्या नोटिफिकेशन आहे जेमध्ये बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटतील आणि पुढची परिस्थिती आणि कांद्याची घडामोडी आणि बातमी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये राजा मार्क. तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, तीनशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये एच मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये हे मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क. तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, सहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये तीन वार याला टाक प्रकाश मार्क. तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये. वत्र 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 वत्र.
तीनशे तीस रुपये, एकतीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये तीनवार एच मार्क. दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये राजा मार्क. हे किती आहे? दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये राजा मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये झेड मार्क. तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये ए मार्क. दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये राजा मार्क. तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये तीन वार कर आर मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये एम मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये आर मार्क. हे किती? शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये झेड मार्क. एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये याच्यामध्ये टाकले. राजा राजा मार्क. तीनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे एक्केचाळीस रुपये एच मार्क.
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये दिनवार हे मार्क चालतंय का? दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीनवार प्रकाश मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीनवार प्रकाश मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी नव्वद शंभर रुपये झेड. हे किती आमले? दोन आहेत. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये डी मार्क. तीस चाळीस पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये झेड. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये प्रकाश मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये के मार्क. दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये एम मार्क. हे किती? ठीक आहे. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये राजा मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये झेड मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये झेड.
का माझ्या लगेच डोक्यात याला काय.
हे किती आहे?
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये. चले का घ्या. तीनशे चाळीस रुपये टी एन मार्क.
ते डायरेक्ट आलू शकता. त्यांच्या मागे पार्टी उभी.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये सिल्वर.